नमस्कार. आयुष्यात तुम्ही कधी अशा व्यक्तीला भेटला आहात का जो सतत तुम्हाला डिवचतो, कधी तुमच्या कामात चुका काढतो, कधी पब्लिकमध्ये तुमचा अपमान करतो किंवा असंच काहीतरी करून तुमचं मनोधैर्य खचवत राहतो? सतत एक नकारात्मक ऊर्जा तुमच्या भोवती फिरत राहते. तुम्ही एखादं नवीन काम सुरू करता, एखादं स्वप्न पाहता की लगेच कोणीतरी येतं आणि तुमच्या क्षमतेवर प्रश्नचिन्ह उभं करतं. तुमच्या मनात चलबिचल सुरू होते. तुम्हाला वाटतं बॅग घे, रिझाईन कर आणि या नकारातून बाहेर पड. रोज सकाळी उठल्यावर याच विचारांनी तुमचं मन भरून जातं. कामाच्या ठिकाणी, कुटुंबात किंवा सोशल सर्कलमध्ये अशी टेन्शन देणारी लोक जवळपास प्रत्येकाच्याच आयुष्यात असतात. पण थांबा, अशा परिस्थितीत तुम्ही भावनिक होऊन दिलेला कोणताही प्रतिसाद हा तुमचा पराभव असतो. अशा लोकांना तुम्ही जोपर्यंत प्रत्युत्तर देत नाही, त्यांच्या पातळीवर उतरून वाद घालत नाही, तोपर्यंत ते यशस्वी होत नाहीत. तुम्ही रागाला, चिडचिडीला किंवा दुःखाला जागा दिली की त्यांचा गेम यशस्वी होतो. म्हणूनच आज आपण बोलणार आहोत अशा एक जबरदस्त धोरणाबद्दल ज्यामुळे तुम्ही टेन्शन देणाऱ्या लोकांचा न बोलता गेम ओव्हर करू शकता. ते धोरण आहे शांतता. शांतता राहणे म्हणजे कमकुवत असणे नाही, तर शक्तिशाली असणे आहे. शांतता ही बदला घेण्याची सर्वात धारदार आणि प्रभावी पद्धत आहे. शांत राहून शहाणपणाने विचार करा आणि या लोकांचा बदला शांतपणे घ्या. शांत राहून तुम्ही त्या व्यक्तीला शॉक घाल जो सतत तुम्हाला चिडवत आहे आणि मग तो स्वतः शांत होऊन जाईल. या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत असे दहा जबरदस्त उपाय जे वापरून तुम्ही टेन्शन देणाऱ्यांना न बोलता धडा शिकवाल. हे उपाय फक्त मोठे यशस्वी लोकच वापरतात, सामान्य लोकांना त्याबद्दल कल्पना नसते. चला तर मग सुरू करूया. आणि आपला सर्वात पहिला, सर्वात मूलभूत आणि सर्वात महत्त्वाचा उपाय आहे नंबर एक, यश हा सर्वोत्तम बदला आहे. जे लोक तुम्हाला टेन्शन देतात, तुमचं मनोधैर्य तोडतात, ते फक्त एकाच गोष्टीसाठी झगडत असतात. तुम्हाला थांबवण्यासाठी ते तुमच्या स्वप्नावर प्रश्नचिन्ह टाकतील, तुमच्या क्षमतेवर शंका घेतील आणि तुमचं मन विचलित करायला सतत नकारात्मक बोलतील. पण लक्षात ठेवा, जे तुम्हाला तोडून पाहता ते तुमच्या यशाने सर्वात जास्त तोडले जातात. तुमचं काम, तुमचा प्रयत्न, तुमची शिस्त आणि तुमची चिकाटी हे तुमचं सर्वात मोठं शस्त्र आहे. कल्पना करा, एखादा गरुड आकाशात झेप घेतोय आणि खालचं कावळ्याचं टोक त्याच्यावर कुरघोडी करतंय. अशा वेळी गरुड काय करेल? तो कधीच खाली येऊन त्यांना उत्तर देणार नाही, तर तो आकाशात आणखी उंच भरारी घेईल. तसंच तुमचंही असावं. टेन्शन देणाऱ्याकडे पूर्णपणे दुर्लक्ष करा आणि स्वतःला यशाच्या शिखरावर घेऊन जा. तुमचं उंच जाणं हेच त्याच्या खाली राहण्याचं कारण बनेल. त्यांना उत्तर देण्यासाठी शब्द नाही तर तुमची स्थिती बोलली पाहिजे. नंबर दोन, शांत राहून शॉक द्या. कधी कधी उत्तर न देणं हे सगळ्यात तीव्र आणि प्रभावी उत्तर असतं. तेव्हा कोणी तुम्हाला जाणीवपूर्वक डिवचत, टोचत आणि तुमचं संतुलन ढासळवायचा प्रयत्न करत, तेव्हा त्यांना वाटतं की तुम्ही काहीतरी प्रतिक्रिया द्याल, वाद घालाल आणि त्यांच्या जाळ्यात अडकून पडाल. पण जर तुम्ही तसं न करता पूर्णपणे शांत राहिलात, हसून दुर्लक्ष केलं आणि आपल्या मार्गावर चालत राहिलात, तर ते अक्षरशः हादरतात. मराठीमध्ये एक म्हण आहे, गाढवावर नाराज होऊन सिंह ओरडत नाही, कारण सिंहाला माहीत असतं की त्याची ताकद ओरडण्यात नाही, शांततेत आणि एकाग्रतेत आहे. त्याला गाढव काय करतंय याने काही फरक पडत नाही, कारण त्याचं लक्ष वेगळं असतं. तसंच तुमचंही असावं. जे लोक तुमच्यावर टीका करतात, तुम्हाला दुखवतात, त्यांच्यासाठी वेळ खर्च न करता स्वतःच्या ध्येयावर लक्ष केंद्रित करा. तुमची शांतता त्यांना बेचैन करेल. नंबर तीन, स्वतःचं मूल्य समजून घ्या. टेन्शन देणारे लोक तेव्हाच प्रभावी ठरतात जेव्हा तुम्ही त्यांना तुमच्या मनात जागा देता. तुमच्या मनात जर त्यांचं म्हणणं, त्यांनी केलेल्या टीका किंवा त्यांचं वागणं महत्त्वाचं वाटू लागलं, तर हे हळूहळू तुमचा आत्मभान, आत्मविश्वास आणि निर्णय शक्ती खाऊ लागतात. पण एकदा का तुम्हाला स्वतःची खरी किंमत समजली की दुसऱ्याच्या बोलण्याचं मोल आपोआप कमी होतं. सोनं जर चुकून चिखलात पडलं तर त्याची किंमत कमी होते का? नाही ना, कारण त्यांचं मूल्य स्थिर असतं. तसंच कोणी कितीही टीका केली, अपमान केला किंवा दुर्लक्ष केलं तरी तुमचं मूल्य कमी होत नाही. जोपर्यंत तुम्ही स्वतःला कमी लेखत नाही, स्वतःच्या मूल्यावर ठाम राहा, क्षमता आणि कर्तृत्वाची जाणीव तुम्हाला असेल तर बाहेरच्या आवाजाकडे तुम्ही लक्ष देणार नाही. नंबर चार, कृतीतून उत्तर द्या, शब्दातून नाही. एखादा सहकारी तुमचं योगदान कमी लेखतोय, तुमच्या कल्पनांना वेडं ठरवतोय किंवा तुमच्या मागे निंदा करतोय, तेव्हा अनेकदा पहिली प्रतिक्रिया असते त्याला चपखल उत्तर द्यावं. पण खऱ्या खेळाडूचं उत्तर वादात नाही तर कामगिरीत असते. कृतीतून दिलेलं उत्तर हे कायम लक्षात राहतं, शब्द विसरले जातात. समजा तुमचा सहकारी तुमच्या प्रस्तावाला मीटिंगमध्ये हसून उडवतो, तुम्ही त्यावर काही प्रतिक्रिया न देता सुट्टीच्या वेळात मेहनत घेता, रिसर्च करता, तुमचं प्रेझेंटेशन तयार करता आणि पुढच्या वेळेस सगळ्यांसमोर प्रभावीपणे सादर करता. जेव्हा तुमचं काम सर्वांनाच उपयोगी पडतं तेव्हा त्या माणसाला बोलायला जागा शिल्लक राहत नाही. शब्दातून वाद वाढतो, पण कृतीतून आपण आपली लायकी सिद्ध करतो. एक वेळ अशी येते ज्यांनी तुमच्यावर शंका घेतली तेच लोक तुमचं तोंड भरून कौतुक करू लागतात. नंबर पाच, मानसिक सोशल डिस्टन्सिंग. आजकाल आपण सोशल डिस्टन्सिंग बहुधा शारीरिक व्याधीपासून बचाव करण्यासाठी पाळतो, पण आजार फक्त शारीरिक नसतात. काही लोक मानसिक विष पसरवतात. अशा लोकांच्या नकारात्मक विचारामुळे, अपमानास्पद वागणुकीमुळे आणि सततच्या टीकेमुळे मन थकून जातं, आत्मविश्वास गळून जातो. म्हणूनच टॉक्सिक लोकांपासून मानसिक अंतर ठेवा, हीच खरी मानसिक स्वच्छता आहे. आपल्या आयुष्यात शांतता हवी असेल तर विषारी लोकांपासून अंतर ठेवावं लागतं. त्यांना बदलण्याचा प्रयत्न न करता स्वतः वातावरण स्वच्छ ठेवा. हे मानसिक सोशल डिस्टन्सिंग हे स्वतःवर प्रेम करण्याची एक सुंदर प्रक्रिया आहे. त्यांच्याशी आवश्यक तेवढंच बोला, भावनिक गुंतवणूक कमी करा, त्यांच्या नकारात्मकतेचा परिणाम स्वतःवर होऊ देऊ नका. नंबर सहा, विनोदाचा उपयोग करा. प्रत्येक वेळेस तणाव, टोमणे किंवा अपमान याला रागाने किंवा मौनाने उत्तर देणं गरजेचं नसतं. कधी कधी हसून उत्तर देणं हे शहाणपणाचं ठरतं.
विनोद हे सर्वात शांत आणि प्रभावी शस्त्र आहे. जेव्हा कोणी तुम्हाला डिवचतं तेव्हा तुम्ही जर त्या गोष्टीला हसून हलकेपणाने घेतलं आणि एका विनोदी टिप्पणीने त्याची टीका परतवली तर त्याचा हेतू सफल होत नाही. विनोदामुळे समोरच्याचा राग शांत होतो आणि तुमचा ताण कमी होतो. विनोद बुद्धी हा तुमच्या आत्मविश्वासाचा पुरावा असतो. नंबर सात, तुमची ताकद तुमचा आत्मसंयम. टेन्शन देणाऱ्या लोकांना असं वाटतं की तुम्ही रागवाल, भांडण कराल, पण जर तुम्ही आत्मसंयम ठेवला तुम्हाला हळूहळू भांडणात रसही उरणार नाही. तुम्ही जर शांत राहिलात, आत्मसंयम ठेवला तर कारस्थानी लोकांचा संपूर्ण प्लॅन फसतो. सहन करणं म्हणजे कमजोरी नाही, ही तीच वेळ आहे जिथे खऱ्या ताकदीची परीक्षा होते. वादात उडी घेणं सोपं असतं, पण शांत राहून पुढे जाणं हेच खऱ्या योग्याचं लक्षण असतं. आपलं मन कोणी अस्वस्थ करू शकत नाही जोपर्यंत आपण त्यांना ती परवानगी देत नाही. तुमची ऊर्जा वाद घालण्यात वाया न घालवता ती आत्मसंयमात रूपांतरित करा. नंबर आठ, योग्य वेळी समर्पक उत्तर द्या. जेव्हा तुम्हाला कोणी जाहीरपणे कमी लेखतो तेव्हा लगेचच भावनिक होऊन उत्तर देणं हा मूर्खपणा ठरू शकतो. पण जर तुम्ही योग्य वेळ, योग्य मंच आणि योग्य शब्दाची निवड केली तर ते उत्तर फक्त प्रभावी नाही तर स्मरणीय ठरतं. एका मीटिंगमध्ये तुम्ही काहीतरी सुचवलं आणि दुसऱ्याने उपहास केला. तुम्ही लगेच प्रतिक्रिया न देता काही दिवस स्वतःच्या कामामध्ये सुधारणा केली आणि पुढील प्रेझेंटेशनमध्ये जेव्हा तुमचं काम सर्वांनाच उपयोगी पडलं तेव्हा तुम्ही शांतपणाने म्हणाल, हीच आयडिया मी मागच्या वेळेस सुचवली होती. इतकं म्हणणं पुरेसं ठरतं. तुमचं उत्तर एवढं प्रभावी असावं की समोरच्याला पुढील वेळेस बोलण्याआधी शंभर वेळा विचार करावा लागेल. वेळेवर साधलेला एकच शब्द हजार शब्दांच्या वादापेक्षा अधिक प्रभावी असतो. नंबर नऊ, स्वतःमध्ये गुंतवा, दुसऱ्यांमध्ये नाही. टेन्शन देणारे लोक तुमचं लक्ष विचलित करू पाहतात. ते तुमचं फोकस बाहेरच्या गोष्टीमध्ये अडकवतात, ज्यामुळे तुम्ही तुमच्या ध्येयापासून दूर होता. पण तुम्ही जर त्यांच्यावर लक्ष न देता स्वतःच्या ग्रोथवर काम केलं तर त्याचं अस्तित्व ठीक वाटायला लागतं. एखाद्या व्यक्तीने तुम्हाला वारंवार डिवचलं, पण तुम्ही त्याला प्रत्युत्तर देण्याऐवजी रोज थोडा वेळ वाचन, योगा आणि कामासाठी दिला तर सहा महिन्यात तुमची पर्सनॅलिटी बदलेल. आता तो व्यक्ती त्याच जागी आहे आणि तुम्ही त्याच्या पलीकडे गेला आहात. अशा वेळी त्याला धडा शिकवण्यासाठी वेगळं काही करायची गरज नसते. स्वतःमध्ये केलेली गुंतवणूक हाच त्यांना दिलेला सर्वात मोठा धडा आहे. आणि शेवटचा उपाय नंबर दहा, वेळच दाखवेल तुमचं मूल्य. कधी कधी काहीच बोलायचं नसतं, फक्त वेळेला बोलू द्या. जो आज तुमच्यावर हसतोय तो उद्या तुमचे उदाहरण देईल. सुरुवातीच्या काळात शाहरुख खान मुंबईत स्ट्रगल करत असताना अनेकांनी त्याला नाकारलं. अभिनेत्यासारखं रूप नाही, एक्सप्रेशन्स नाहीत, कोण पाहणार याचे चित्रपट, अशा टीका झाल्या. पण काही न बोलता तो फक्त काम करत राहिला. त्यावेळी ज्यांनी त्यांना नाकारलं तेच त्याचं कौतुक करतात आणि उदाहरण देतात. काही लढाया शब्दाने जिंकता येत नाही.
त्या वेळेने जिंकून दाखवाव्या लागतात. जे आज तुमच्यावर हसतात, उपहास करतात, ते सुद्धा तुमचं कौतुक करतील. तुमचं मन, तुमचा संयम आणि तुमचं यश हेच टेन्शन देणाऱ्यांसाठी सगळ्यात मोठा धडा ठरतो. मित्रांनो, एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, माणूस कधीच शब्दांनी मोठा होत नाही, तर त्याच्या कृतीने महान बनतो. तुम्ही शांत राहून जेव्हा त्यांच्या नकारात्मकतेला दुर्लक्षित करता आणि फक्त स्वतःवर, कामावर लक्ष केंद्रित करता, तेव्हा त्या लोकांचा हेतू आपोआप संपून जातो. तुमचा संयम आणि तुमची वाढ हीच तुमच्या जीवनातील सर्वात मोठी शक्ती आहे. दररोज विविध सकारात्मक विचारांसह आपण भेटत असतो. तुमचे जीवनही असे सकारात्मक विचारांनी भरून जाऊ दे. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा, आकांक्षा पूर्ण होत तुम्हाला सुख समृद्धी लाभो, हीच ईश्वरचरणी प्रार्थना. स्वतःची काळजी घ्या आणि आनंदी राहा. तर मित्रांनो, हा व्हिडिओ आवडल्यास ह्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.